महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना नम्र आवाहन. सात डिसेंबर शनिवारी ठीक सकाळी अकरापासून पुण्यातील राष्ट्र सेवादल सभागृह, सिंहगड रोड, पर्वतीजवळ अत्यंत महत्त्वाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये नोंदीत अनोंदीत बांधकाम कामगारांच्यावर शासनाकडून आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सातत्याने अन्याय केला जात आहे. हे मंडळ लोकशाही पद्धतीने अजिबात चालवलं जात नाही. गेली दोन वर्षे या मंडळामध्ये लोकशाही मूल्ये पायदळी तुडवून या कल्याणकारी मंडळामध्ये असलेली करोडो रुपयाची रक्कमाची लूट करण्यात आलेली आहे. त्यासाठी सर्व न्यायालयीन आदेशसुद्धा डावलण्यात आलेले आहेत. पहिला निकाल असा आहे की सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यामध्ये या कारभार जो मंडळाचा चालतो त्याचं सोशल ऑडिट झालं पाहिजे, परंतु हे सोशल ऑडिट शासकीय विशिष्ट खात्यामार्फत करण्यास या कार्यकारी मंडळाने सातत्याने नकार दिला आहे. दुसऱ्या बाजू सुप्रीम कोर्टाने असा सुद्धा निकाल दिलेला आहे की या का मंडळामध्ये बांधकाम कामगारांचे हित साधण्यासाठी बांधकाम कामगारांचे अर्ज करणे, बांधकाम कामगारांना कल्याणकारी लाभ मिळवून देणे यासाठी नोंदीत कामगार संघटनांची मदत घ्यावी. परंतु महाराष्ट्रातला यांचा कारभार उलटाच आहे. हे जे काही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असतं त्याला कायद्याने असं बंधन आहे की प्रत्येक राज्यामध्ये ते मंडळ जे असतं त्याच्यामध्ये तीन कामगारांचे प्रतिनिधी, तीन मालकांचे प्रतिनिधी आणि तीन शासनाचे प्रतिनिधी असणे बंधनकारक आहे. परंतु मागील दोन वर्षापासून या मंडळावर कामगारांचेही प्रतिनिधी नेमलेले नाहीत आणि मालकांचेही प्रतिनिधी नेमलेले नाहीत. कामगार मंत्र्याच्या लहरीवर आणि त्या मंडळाच्या सचिवाच्या लहरीवर या सर्व मंडळाचा कारभार सुरू असून तो पूर्णपणे बांधकाम कामगारांच्या हिताविरुद्ध सुरू आहे. बांधकाम कामगारांचं हित करण्याऐवजी या निर्णय घेणाऱ्यांनी फक्त मुठभर कंत्राटदारांचं भलं करून पंधरा हजार कोटीची लूट या सर्व <clears throat> कारभारातून केलेली आहे. आणि ही लूट मध्यान्ह भोजन व्यवस्था असेल, सुरक्षा संच असेल, भांडी देण्याची असेल, या सर्व प्रक्रियेमध्ये झालेली आहे. आणि याबद्दल सुप्रीम कोर्टाचे आदेश असोत किंवा अगदी मुंबई हायकोर्टमधून सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी असा असे आदेश करण्यात आला की आचारसंहितेपूर्वी असलेली सर्व कामे सुरू ठेवण्यात यावीत, परंतु हे महाराष्ट्र शासनाने आणि त्या मंडळाच्या सचिवांनी अजिबात ऐकलं नाही. उलट हायकोर्टच्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन असलेली कामं सगळी पूर्ण सध्या बंद केलेली आहेत. त्यामुळे याविरुद्ध बांधकाम कामगारांनी आवाज उठवला पाहिजे. यापूर्वी बांधकाम कामगारांना एक सुसंघटित होऊन जोरदार आंदोलन करण्याची जी गरज होती यापूर्वी ती पूर्ण झालेली नाही, म्हणून या पुढच्या काळामध्ये आपल्याला संघटित होऊन जोरदार आंदोलन केलं पाहिजे. आणि त्यासाठी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी ठीक सकाळी अकरा वाजता पुणे येथे राज्यातील सर्व बांधकाम कामगारांनी प्रचंड संख्येने आणि बांधकाम कामगार संघटना प्रतिनिधींनी सुद्धा प्रचंड संख्येने यावे, जमावे. या ठिकाणी पुढील आंदोलनाची तारीख निश्चित केली जाईल आणि यापुढे आपल्याला संघर्ष केल्याशिवाय काही मिळणार नाही लक्षात घेऊन सर्वांचं हित साधण्यासाठी एकेकाचा अर्ज मंजूर होण्यासाठी एकेकाने एकत्र येऊन येऊन आपण आपली एकी मजबूत केली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी यावे असं परत एकदा मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, हे माझ्या नावचं यूट्यूब चॅनल आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तर आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं, फॉरवर्ड करावं आणि अशा पद्धतीने हे जे बांधकाम कामगारांचं चॅनल आहे त्याचा प्रसार करावा असे आपल्याला आवाहन करून आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद. कामे ताबडतोब झालीच पाहिजे. सर्व बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये बोनस मिळालाच पाहिजे. सर्व बांधकाम कामगार एकजुटीचा निवारा बांधकाम कामगार संघटनेचा, निवारा बांधकाम कामगार संघटनेचा विजय असो. बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा विजय असो. बांधकाम कामगारांची सर्व
कामगार एकजुटीचा
विजय असो. बांधकाम कामगारांचा विजय असो. आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कामगार एकजुटीचा बांधकाम कामगार एकजुटीचा. आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
बांधकाम कामगारांची सर्व ऑनलाईन कामे बांधकाम कामगारांची सर्व ऑनलाईन कामे झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
सर्व बांधकाम कामगार संघटनेचा बांधकाम कामगारांची सर्व ऑनलाईन कामे बांधकाम कामगारांची सर्व ठिकाणी ऑनलाईन कामे सर्व प्रलंबित अर्ज ताबडतोब मंजूर सर्व प्रलंबित अर्ज ताबडतोब मंजूर घोषणा केलेला पाच हजार रुपये बोनस ताबडतोब घोषणा केलेला पाच हजार रुपये बोनस ताबडतोब.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळाला पाहिजे. मिळालाच पाहिजे.
निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने आज आम्ही सांगली सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चाने आलेलो आहोत. कारण मागील अडीच महिन्यापासून महाराष्ट्रातल्या छप्पन लाख बांधकाम कामगारांचं काम सध्या खोडसाळपणे या बांधकाम कामगार मंडळाने बंद पाडलेलं आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये काम बंद करण्याची काही आवश्यकता नव्हती. आचारसंहितेचा कायदा काम बंद करा असं सांगत नव्हता, तरी सुद्धा अरेरावी करून या अधिकाऱ्यांनी आचारसंहितेच्या काळामध्ये सर्व काम बंद केलं. म्हणून आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाऊन मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय घेतला की हे असं काम बंद करता येणार नाही. एवढंच नव्हे तर मुंबई उच्च न्यायालयाने असा निकाल दिला की या मंडळाने एका दिवसात सगळं काम चालू केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर यानंतरच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये बांधकाम कामगारांची कामं करता येणार चालू बंद ठेवणे याची गरज नाही, अशा पद्धतीचा आदेश दिलेला आहे. हायकोर्टचा निर्णय या सरकारी अधिकाऱ्याने ऐकणं त्यांचं कर्तव्य आहे. हायकोर्टची ऑर्डर जर त्यांनी पाळली नाही तर त्यांना दंड होऊ शकतो, शिक्षा होऊ शकते, सस्पेंड होऊ शकतात, त्यांना नोकरीवरनं काढलं सुद्धा जाऊ शकतं. परंतु याची कसलीही पर्वा न करता हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे जे सेक्रेटरी आहेत त्यांनी आठ तारखेला असा फतवा काढला की आम्ही मुंबई हायकोर्टच्या निकालाची अंमलबजावणी करीत आहोत असं सांगून प्रत्यक्षामध्ये मात्र त्याच्यामध्ये खोडसाळपणा करून या आदेशाची अंमलबजावणी कशी होणार नाही याची तरबी तरतूद त्यांनी केली. त्याने असं सांगितलं की बांधकामाचं पूर्वीचं चालू असलेलं काम हे तालुका कामगार सुलभ केंद्रावर चालू होईल, म्हणजे इतर सर्व ठिकाणचं त्यांनी काम चालू करणार नाही असा आदेश काढला. आणि जे तालुक्याची सगळी तीनशे अठ्ठावन्न केंद्र आहेत ती सगळी बेभरवशाची आहेत.
त्या ठिकाणी कसलीही सुविधा नाही, त्या ठिकाणच्या स्टाफला त्यांनी कसलंही प्रशिक्षण दिलेलं नाही, त्यांना कामं ठरवून दिलेली नाहीत आणि त्या ठिकाणी दररोज एका केंद्रावर तालुक्याच्या दहा फॉर्म सुद्धा सरासरी भरून होत नाहीत. आणि त्यामुळे आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लाख नोंदीत कामगार आहेत आणि सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. आणि असं असूनही या सर्व पद्धतीचे काम सध्या थांबलेलं आहे. हे जे जिल्हा सुलभता केंद्र करोडो रुपये खर्च करून उभा केलेले आहेत त्या ठिकाणी कामगारांचे अर्ज स्वीकारले जात नाहीत, ते फक्त अपडेटचं काम करतात आणि तालुक्याच्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही. अशा पद्धतीने इकडे काम चालू केले म्हणायचं आणि प्रत्यक्षामध्ये सगळं काम त्यांनी बंद पाडलेलं आहे. त्यामुळे की या सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत, याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं हे तुमचं बरोबर नाही, तरी सुद्धा त्यांना या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून निवेदनं केलेली आहेत. बावीस तारखेला आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याला कसलंही उत्तर या मंडळाच्या सचिवांनी दिलेलं नाही. आणि त्यांना आम्ही कळवलंय की तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाचा अपमान करीत आहात, तुम्ही ऑर्डर पाळत नाही आणि असं असून सुद्धा अत्यंत बेदरकारपणे मुंबई हायकोर्टची ऑर्डर पाळायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे, ती त्यांनी पाळली पाहिजे असं आम्ही महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांना कळवलेलं आहे, कामगार आयुक्तांना कळवलेलं आहे. कारण तोपर्यंत मधल्या काळामध्ये शासन सत्तेवर येणार असल्यामुळे निवडणुका होत्या. आता ते मंत्री आपल्या हातात कारभार घेतील, परंतु दरम्यान यांनी अधिकाऱ्यांनी या कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून आज आम्ही मोर्चाने आलेलो आहोत. आमचे जेवढे अर्ज आहेत तेवढे ताबडतोब त्यांनी त्याची छाननी करून मंजूर केले पाहिजेत, अन्यथा बांधकाम कामगारांना या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. या ठिकाणी आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन सांगलीच्या सहाय्यक कामगार आयुक्तांनी मुंबईला त्यांनी कळवलेलं आहे, पण तरीही काही परिणाम झालेला नाही. सांगलीच्या अधिकारामध्ये त्यांना करता येणारी जी कामं आहेत ती त्यांनी केली पाहिजेत, त्याच्याबद्दल चर्चा करून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. आणि यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी मोर्चाने येऊन आम्ही आमच्या मागण्यासाठी निदर्शनं करीत आहोत आणि यानंतर चर्चा झाल्यानंतर पुढील कार्यक्रम सांगण्यात येईल. धन्यवाद. निवारा बांधकाम कामगार संघटनेचा घोषित केलेला पाच हजार रुपये बोनस घोषित केलेला प्रत्येकी पाच हजार रुपये बोनस.
मिळालाच पाहिजे.
बांधकाम कामगारांची सर्व ऑनलाईन कामे ताबडतोब. बांधकाम कामगारांना ऑनलाईन स्वतः अर्ज करण्याचा हक्क.
मिळालाच पाहिजे.
बांधकाम कामगारांना स्वतः अर्ज करण्याचा हक्क.
मिळालाच पाहिजे.
सर्व बांधकाम कामगार एकजुटीचा. सर्व बांधकाम कामगार एकजुटीचा. निवारा बांधकाम कामगार संघटनेचा.